विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या दिव्यांगावर त्यांचं दिव्यांगात्वान उपचार व्हावा आणि उपचार करत असताना त्यांना साधनं पुरवली गेली पाहिजेत हा प्रयत्न ठाणे केलेला या परळी विधानसभा मतदारसंघात आजपर्यंत तीन हजार सहाशे श्रमणयंत्र जे कर्णबधीर लोक आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी देऊ शकतो एवढंच नाही तर फक्त दिव्यांगासाठी नाही तर आम्ही वेगवेगळ्या आजार आजारावर सुद्धा गेले अनेक वर्षापासून जे गरजू आहेत त्याची ऐपत नाही ते मोठ्या दवाखान्यात जाऊन इलाज करू शकत नाहीत अशांना सुद्धा आम्ही मदत केलेली आहे हा आमचा जवळजवळ वर्षा दोन वर्षात एक कार्यक्रम असतो त्यात मी स्वतः जिल्हा नियोजन समितीचा बीडचा अध्यक्ष असल्यामुळं आणि दिव्यांग मंत्रालयाची उपाध्यक्ष इथं असल्यामुळं डॉक्टर संतोष कोल्हा त्यांच्या आयोजनामुळं आज आम्ही या ठिकाणी एक हजार श्रवणयंत्र ज्याची किंमत नऊ हजार नऊशे रुपये एवढ्या किंमतीचं श्रवणयंत्र अतिशय चांगलं हे आज सर्व इथं कर्णबधीर लोकांना दिलं जाणार आहे भाऊ निवडणुका होऊ घातलेल्या आहेत कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे सहा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती असणार आहे काय चित्र असणार आहे एक मिनिट एक हा विषय काढला म्हणून मी पुढे बोलणं उचित नाही आहे ना पण आपण थांबा निवडणुका ज्यावेळेस अनाऊन्स होतील त्यावेळेस हळूहळू तुम्हाला सगळ्याला सुद्धा परिस्थिती जाणवेल आणि ज्यावेळेस जी परिस्थिती जाणवेल त्यावरून तुम्हाला प्रश्न विचारायला सुद्धा बरं वाटतं लोकसभेच्या एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या की सहा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे या ठिकाणी सहाला सहा म्हणजे एक स्वतः पाच या ठिकाणी आहे आता आमचा महायुती म्हणून हा प्रयत्न आहे की सहाला सहा आमदार अतिशय चांगल्या मताने या ठिकाणी या बीड जिल्ह्यातून महायुतीचे निवडून आणायचे त्यात चार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे तीन सोबत आहेत एक शरद पवार राष्ट्रवादीच्या सोबत आहे

काही बडे लोक बार बार गिरे इसलिए ये मुमकिन नाही आहे म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आहे की मला इथंच बांधून ठेवणं मला टार्गेट करणं हे आज नाही स्वर्गीय मुंडे साहेबांपासून अनेक जणांनी या त्यांनी प्रयत्न केलेला आहे वाईट एका गोष्टीचा वाटतं की ज्या शब्देतून मला टार्गेट करण्यात जी पातळी एवढ्या मोठ्या नेत्याची ज्यांना आजही आम्ही त्यांचा आदर करतो आजही आम्ही त्यांना आदरयुक्तच बोलतो आम्ही कधीच आयुष्यात भलेही आम्ही दादांच्या सोबत राहिलो तर त्यांच्या बाबतीत आम्ही कधी अशी व्यक्तिगत टीका केली नाही पण ज्या ठिकाणी माझं घर माझी जात अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या नेत्याला ज्यावेळेस अशी टीका माझ्यावर करावी लागते त्यावेळेस प्रळी वैद्यनाथ मतदारसंघातली मायबाप जनता अतिशय हुशार आहे सुखने त्यांना माहीत असतं की आपल्या माणसाला का टार्गेट केलं जातं आणि टार्गेट करायचा प्रयत्न केला तर त्यांचं टार्गेट पाडायचं हे सुद्धा पर्रिकरांना फार चांगलं माहिती हरियाणा आणि जम्मू काश्मीर मधले जे काही एक्झिट पोल आलेले आहेत त्यावरून अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत आणि महायुतीच्या संदर्भात आणि भाजप सरकारच्या संदर्भात देखील बोललं जात आहे कसं पाहत आहे आणि काय त्याने अनुमान केलं हरियाणा इथून किती किलोमीटर माहिती आहे माहिती आहे ना जवळपास अडीचशे किलोमीटर अडीच हजार किलोमीटर अडीच हजार इथं वीस किलोमीटर राजकारण बदलते बरोबर <laughs> किलोमीटरवर हो आणि तुम्ही अडीच हजार किलोमीटरच सांग काय हो त्या राज्याच्या वेगवेगळ्या प्रश्नावरती त्या निवडणुका एक लक्षात या ज्या ज्या वेळेस महिला सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी आला त्या त्या त्यावेळेस या सरकारने आणि राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीसांनी अतिशय पुढे जाऊन त्या ठिकाणी ज्याला त्याला तिथंच न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था आपण बघितली बदला पूर्व त्यामुळं महिला सुरक्षा ही या राज्या सरकारची प्राथमिकता बजरंग सोनवणे असं म्हणालेत की अनेक आजी माझे आमदार माझ्या संपर्कात आहेत त्यांचा संपर्क कसा दांडगा आहे <laughs>